जय हिंद मित्रांनो, माझे नाव लोकेश शर्व बाबुडकर आहे. मी गोंडवाना सैनिक विद्यालयामध्ये शिकत आहो. म- मी अ, स्वच्छता कॅप्टन असल्यामुळे आज तुम्हाला सांगणार आहोत की हँडवॉश कसे करायचे. फर्स्ट ऑफ ऑल आपल्याला हात धुवून घ्यायचे आहे. हात धुतल्यानंतर आपल्याला थोडं हँडवॉश घ्यायचं आहे. हँडवॉश घेतल्यानंतर आपल्याला हात चांगले असे रगडायचे आहे. हे बघा, मी तुम्हाला आता सांगणार आहे. केल्यानंतर आपल्याला रगडत राहायचं आहे. फेस किंवा मड निघाल्यावर आपल्याला हात धुवून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर आपल्याला नॅपकिन काढायचे आहे. नॅपकिनने चांगले हात पुसून घ्यायचे आहे. हात पुसून गेल्यावर याच्याने आपले हात स्वच्छ राहील आणि आपल्या बॉडीमध्ये किटाणू जाईल नाही, आपली बॉडी हेल्दी राहील. Thank you friends.